SBI ATM आहे हा वाड्याचा, हनुमान मंदिर समोरचा. बघण्यासारखं आहे. जवळजवळ महिना होत आला, कोणी येत नाही. एक महिना झाला साफ नाही करत.
अनेक बँकांच्या ATM services शहरासह आता ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात आपले पाय पसरू लागले आहेत आणि यामध्ये देखील आता ATMची सर्व्हिस देण्याकरिता विविध बँकांचे कॉम्पिटिशन देखील पाहायला मिळत आहे. मात्र वाडा तालुक्यातील SBI ATMमध्ये येणाऱ्या ग्राहकांकरिता डोकेदुखी बनली आहे. महिन्याभरापासून स्वच्छता नसल्याचा आरोप येथील स्थानिकांसह ATMमधील नियमित येणारे ग्राहक करत आहेत. सुरक्षेचे आधीच व्यवस्था नसून या ATMमध्ये प्रवेश करताच वातानुकूलित सेवाही बंद असल्याचे समोर आले आहे. तर मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने दुर्गंधी येत असल्याचा ग्राहकांकडून सांगण्यात येत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून कचरा साठला असून याकडे बँकेचे व्यवस्थापक व संबंधित सर्व्हिस देणाऱ्या एजन्सीकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. याबाबतचा एक व्हायरल व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत आहे. पाहूया आपण हा व्हायरल व्हिडिओ.
हा वाडा गावातील मेन रोडवर हनुमान मंदिराच्या समोर वाडा पंचवटी नाका इथे SBIचं ATM आहे. SBIच्या ATMची हालत बघा. जवळजवळ महिना दीड महिना झाला, इथे कचरा तसाच पडलेला आहे. येऊन कॅश टाकून जातात, कचरा बघा. ही हालत बघा. AC पण नाही, AC working नाही आहे आणि इथे इन्व्हर्टरचीही सोय नाही. लोक आले, ATMमधून पैसे काढले आणि लाईट तेवढ्यात गेली का पैसे बाहेर निघत नाही, लोकांचे पैसे अडकतात. हे बघा, जाळ्या बघा, ही दुरावस्था बघा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.